प्रत्येकाच्या घरामध्ये कपडे धुतले जातात आणि वॉशिंग मशीन असेल तर नेहमीच असे लिक्विड आपल्या घरामध्ये आणले जाते. तर या कपडे धुण्याव्यतिरिक्त आपण याचा कोणकोणता फायदा घेऊ शकतो, याचा आपण कसा उपयोग करू शकतो या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी कीर्ती, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी तुमच्यासोबत क्वालिटी प्रोडक्ट्सचे रिव्ह्यू आणि kitchen tips, home tips असे सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, म्हणून सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जर तुम्ही वॉशिंग मशीन वापरत असाल तर तुमच्याकडे असे लिक्विड असेलच. तर आपण फक्त असे लिक्विड कपडे धुण्यासाठी वापरतो, पण त्याच्या व्यतिरिक्त याचा भरपूर फायदा आहे बरं का. तुम्ही कोणतं लिक्विड वॉशिंग मशीनसाठी वापरतात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे देखील मला कमेंट करून सांगा. एरियलचे 5 आपण बेस्ट उपाय बघणार आहोत. सर्वात आधी तर तुम्हाला माहितीच असेल की आपण पहिला यूज तुम्हाला माहितीच असेल, जर तुम्ही हाताने कपडे धुत असाल किंवा तुम्ही मशीनने कपडे धुत असाल तर तुम्ही आधी भिजत घालतच असाल. जर तुम्ही मशीनला कपडे धुत असाल ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर आता आपण हाताने जे कपडे धुतात त्यांनी देखील हे लिक्विड टाकल्यानंतर जर स्वच्छ पांढरे शुभ्र कपडे करायचे असतील तर या पाण्यामध्ये आपल्याला गरम करायचं आहे. पाणी गरम करूनच घ्यायचं आहे. जर तुम्हाला टॉवेल धुवायचे असतील तर इथे मी पांढरा शुभ्र जो टॉवेल असतो तो काळपट झालेला आहे, हे लिक्विड टाकून अर्धा तास मी हे गरम पाण्यामध्ये लिक्विड टाकून भिजत घालणार आहे आणि त्यानंतर मी हे कपडा वॉश करेल, जेणेकरून त्याच्यातलं जेवढी घाण असेल, धूळ असेल ती निघून जाईल. सेकंड टिप्स ही आपले वॉशिंग मशीनने कपडे धुण्यासाठी. तर हे वॉशिंग मशीनला हे जे कपडे तुम्ही टबमध्ये बघत आहात ते सगळे मी भिजत घातलेले आणि त्यामध्ये गरम पाणीमध्ये भिजत घातलेले, पण त्यामध्ये मी एरियल टाकलेलं नाही, फक्त गरम पाण्याने असंच भिजवलेले आहेत प्लेन पाण्यामध्ये. तर तसंच आपल्याला प्लेन पाण्यामध्ये आधी अर्धा तास भिजवून घ्यायचे. तुम्ही म्हणत असाल की वॉशिंग मशीनला कपडे निघत नाहीत, कपडे निघत नाहीत, तर वॉशिंग मशीन घ्यायचं आहे, पण आता आपल्यासाठी खूप उपयुक्त मशीन आहे. ज्यांनी पण हे मशीन काढलेलं आहे त्यांच्या महिला वर्गाकडनं मी thank you म्हणेल, ते आपल्या सगळ्यांकडून मी thank you म्हणेल. जे एवढे कपडे आपण भिजत घातलेले आहे, एका टायमाला आपण 15 किंवा 17 कपडे टाकतो, तर त्यानंतर आपल्याला त्या बॉक्समध्ये लिक्विड टाकायचं आहे. लिक्विडचं तुम्हाला 3 फॉर्म दिलेले असतात. एका टप्प्यामध्ये आपण पावडर टाकू शकतो, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण कम्फर्ट किंवा व्हाईटनर टाकू शकतो आणि तिसऱ्यामध्ये आपण लिक्विड टाकू शकतो. 2 वस्तू मी ॲड करून घेतलेल्या आहेत. हे लिक्विड टाकल्यानंतर हे लिक्विड आपल्याला जास्त लागत नाही आणि कम्फर्ट देखील लागत नाही, पण मी यूज केलेलं आहे. पण तुम्ही विदाऊट कम्फर्ट यूज करू शकता, कारण त्याचा स्मेल कम्फर्टसारखाच येतो. या लिक्विडचा स्मेल हा कम्फर्टसारखाच येतो.
या लिक्विडचे कोणतेही प्रमोशन करत नाही आहे किंवा याचे मला पैसे वगैरे काहीही भेटलेलं नाही. मी स्वतः माझे रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते की हे लिक्विड मला आवडलेलं आहे, तुम्ही पण खरेदी करू शकता. आता आपण याचा दुसरा नंबर, दुसरी टिप्स आपण बघणार आहोत. दुसरा यूज काय आहे तर इथं आपण डांबर गोळी माहितीच असेल ना तुम्हाला, तर इथे आपण डांबर गोळीचा देखील वापर करणार आहोत. तर इथे मी डांबर गोळी घेतलेली आहे, याचा तुम्ही पावडर देखील करू शकता किंवा अख्खीच्या अख्खी गोळी देखील यूज करू शकता. तर त्याआधी यूज करण्याच्या आधी आपल्याला मग घ्यायचा आहे. मगमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर ही डांबर गोळी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मला असं वाटत नाही की ती विरघळेल, पण ती विरघळलेली नाही. मी याच्या आधी जेव्हा यूज केलेलं तेव्हा मी पावडर बनवून टाकलेलं, पण म्हटलं सध्या आपण बघूया की ती लिक्विड म्हणजे होते का, मेड होते का. ते एरियलचं लिक्विड एका पाण्यामध्ये आणि ते डांबर गोळी टाकल्यानंतर ती डांबर गोळी जशीच्या तशी होती, फक्त थोडीशी सॉफ्ट झालेली. तुम्ही बघू शकता अशी ती सॉफ्ट झालेली. मला वाटलं आता नको तिला आपण तशी ठेवायला, तिला आपण बारीकच करून घेऊया. तर मी त्याचं पावडर बनवून घेतलं आणि पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं. डांबर गोळीचा आणि त्या लिक्विडचा पाणी हे बेस्ट उपाय आहे. तर त्याचं पाणी मी बनवून घेतलेलं आहे. तर ते आपल्याला टॉयलेटमध्ये यूज करायचं आहे. जेव्हा आपण टॉयलेट स्वच्छ करतो तेव्हा तुम्ही या पाण्याने स्वच्छ करू शकता. खूपच स्वच्छ होऊन जाते, जास्त लिक्विड लागत नाही. आपण जसं शॅम्पू करतो, शॅम्पूने कसा फेस होतो तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण टाकून घ्यायचं आहे. किचनमधलं सर्वात इम्पॉर्टंट काम असतं ते म्हणजे बेसिंग साफ करणं. जेवढं लग्नानंतर मी माझा चेहरा आरशामध्ये बघितला नसेल तेवढा मी ही बेसिंग साफ केली असेल नाही, I think आपण सर्व. ही बेसिंग साफ करण्यासाठी मी एरियलचं लिक्विड वापरणार आहे. पहिली गोष्ट मला या एरियलची लिक्विडची स्मेल खूप आवडतो, त्याचा स्मेल खूप छान आणि सुंदर येतो. त्यानंतर आपल्याला एरियलच्या बॉटलसोबत जो हंड्यासारखं येतं प्लास्टिकचं, त्याच्यामध्ये मी ती लिक्विड टाकून पूर्णपणे फेस करून घेतला आणि बेसिंगमध्ये टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून ते पूर्ण स्वच्छ होईल. आधी आपल्याला दुसऱ्या घासणीने ते जे काळपट झालेली जाळी आहे ती घासून घ्यायची आहे आणि मग दुसऱ्या जेव्हा आपण बेसिंग साफ करू ना तेव्हा दुसरी घासणी घ्यायची. म्हणजे खराब झालेली घासणी असेल तर ती आपण तिथं नाही यूज करायची, तर दुसरी घासणी, आपण दोन घासणी आपल्या घरामध्ये असायलाच हव्या. जसं काळपट वगैरे साफ करण्यासाठी किंवा जळाले असेल ते साफ करण्यासाठी आणि थोडे स्वच्छ भांडे असतील ते साफ करण्यासाठी वेगळी घासणी घ्यायची. थोडं तरी आपण थोडे इन्व्हेस्ट करू शकतो. ते लिक्विड टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम फेस झालेला आहे. मला ना बेसिंग पूर्णपणे पांढरी शुभ्र हवी असते, तर मी तिला पूर्णपणे पांढरी शुभ्र करण्यासाठी पूर्ण घासून घेणार आहे. तुम्ही बघू शकता फेस वगैरे तिथं छान झालेला आहे. घासणं म्हणजे हेच आपलं शेवटचं जे काम असतं किचनमधलं ते म्हणजे पूर्णपणे बेसिंग क्लीन करणे.
जेव्हा तुम्ही ही लिक्विडने साफ करणार तेव्हा तुम्ही थोडा डेटॉल जरी टाकला ना तरी खूप फायदेशीर आहे, जेणेकरून जे खराब झालेलं असतं, वास वगैरे येतो तो पूर्ण निघत नाही. तसं तर हा लिक्विडचा वास खूप छान, स्मेल चांगलाच असतो. तर पूर्णपणे मी गॅसवाटासुद्धा याच्याने पूर्णपणे पुसून घेते. जे काळं तुम्हाला प्लॅटफॉर्म दिसतोय तो पूर्णपणे मी या लिक्विडनेच पुसून घेते. थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, जास्त पण लागत नाही, वेस्ट पण नाही करायचं, जास्त पैसे कशाला खर्च करायचे. तर पूर्णपणे मी त्याच्यानेच क्लीन करून घेते. आता आपण हा उपाय बघणार आहोत, हा देखील खूप बेस्ट आहे. तर इथे थोडंसं लिक्विड मी टिश्यू पेपरवरती टाकून घेतलेलं आहे. तुम्ही टिश्यू पेपरऐवजी कोणताही रुमाल यूज करू शकता किंवा कॉटनचा कोणताही कपडा असेल जुना पुराणा तो देखील तुम्ही यूज करू शकता. लिक्विड टाकल्यानंतर लायझॉल असतो, लायझॉलने तुम्ही लादी कधी पुसलेली आहे का? तर मी सांगते तुम्हाला, लायझॉलने जर तुम्ही लादी पुसली ना पूर्णपणे स्वच्छ आणि पूर्ण क्लीन होते. फक्त जेव्हा तुम्ही त्या लायझॉलने लादी पुसतात ना तर तो जो रुमाल असतो ना, तो जो लहान मुलांना पुसण्याचा रुमाल असतो त्याच्याने पुसायचं. खूप छान सॉफ्ट उलनचा रुमालने लादी खूप छान पुसली जाते. तर आपण लायझॉल आणि एरियलचं लिक्विड टाकून आपण गॅसवाटा पुसण्यासाठी आणि काळपट झालेल्या भिंतींसाठी यूज करू शकतो. दोघं लिक्विड असल्यामुळे जो गॅसवाटा असतो ना तो पूर्णपणे चमचम करत असतो, म्हणून मी यांचा वापर नक्कीच करते. तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये देखील यूज करू शकता, त्या कपड्याने पूर्णपणे गॅसवाटा स्वच्छ करू शकतात. माझ्या किचनमध्ये चिमणी बसवली नाही आहे, म्हणून मी जेव्हा स्वयंपाक करते तर तेव्हा पूर्णपणे वरती सगळे आपण जेव्हा फोडणी वगैरे देतो तर तेला सगळं चिपकलेलं असतं. तर मी असेच जे लिक्विड असतात त्यांच्याने ते पूर्ण क्लीन करून घेते. तर तुम्ही बघू शकता जो गॅसवाटा आहे तो पूर्णपणे चमकायला लागलेला आहे. तर आपला हा एरियलचा आपण असा वापर करू शकतो. जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर कमेंट नक्की करा. एक्स्ट्रा बोनस टिप्स सांगते, लादी पुसताना देखील तुम्ही त्या पाण्यामध्ये 2-3 थेंब या लिक्विडचे टाकू शकता, घर एकदम स्वच्छ लादी होईल. काही प्रोडक्टचे मी बेस्ट उपाय तुमच्यासोबत चॅनलवरती शेअर केले, ते जाऊन तुम्ही बघू शकता. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.